शेवटी बुवा जाण्याचा बेत आणि दिवस ठरला. आम्ही वंदे भारत ट्रेनने गोव्याकडे निघालो. ही सगळी आमची गँग आणि चाललं बुवा गोव्याला. तिथून पुढे कुठे जायचं बघूया. चंदीगडात मुक्काम करून मग पुन्हा तिथून शिमला, कुलू मनाली अशा पद्धतीने आपण प्रवास करणार होतो. आता आपण मडगावला येऊन पोचलो. मडगावमध्ये आल्यानंतर दुपारची वेळ होती, मस्तपैकी जेवूया म्हणून कोस्टल पार्क या ठिकाणी जेवण केलं आणि विमानतळाच्या दिशेने निघालो. हे आहे गोव्याचं विमानतळ. मित्रांच्या संगतीने नाही नाही म्हणतात त्यांच्यासोबत येण्याचा प्लॅन निश्चित झाला. इथं आल्यानंतर छानपैकी इथला परिसर न्याहाळत, प्लेनची वाट पाहत मस्तपैकी मित्रांसोबत खूप टाइमपास केला. आयुष्यात कधीतरी बदल असावा, तो बदल म्हणजे असा. सुंदर आहे तसं गोव्याचं विमानतळ. आपली फ्लाईट निश्चित वेळेत आहे का वगैरे चेक करत आम्ही बाकीच्या गोष्टी न्याहाळत चाय पॉईंटला थोडीशी चहा प्यायलो आम्ही. पण इथली चहा खऱ्या अर्थानं महाग आहे. शेवटी झालं बाबा सगळं आणि ॲक्च्युअल प्लेनमध्ये बसायला निघालो. मित्रांच्या संगतीने काही गोष्टी खरंच चांगल्या घडतात, तीच गोष्ट आता घडत होती. खरं तर इतक्या मोठ्या टूरला मी आयुष्यात पहिल्यांदा गेलो होतो. प्लेनमध्ये बसलो. प्लेनमध्ये बसायची सुद्धा ही माझी पहिलीच वेळ. इथून आमचा गोवा ते चंदीगड असा जवळजवळ अडीच तासाचा प्रवास प्लेनमधून होणार होता. छान वाटत होतं. आता ॲक्च्युली प्लेन सुटलं आहे. आता मात्र आम्ही चंदीगडला उतरलो. चंदीगडवरून या ठिकाणी सनस्टार हॉटेलला मुक्काम. या दिवशी मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी रॉक गार्डन चंदीगडचं अतिशय सुंदर गार्डन आहे. फक्त दगडच दगड, पण नुसते दगड नाही. आपण म्हणतो हा दगड आहे, दगड म्हणजे आपण माणसाला म्हणतो ना हा दगड आहे, पण इथे या ठिकाणी दगडांचा उपयोग करून अप्रतिम असं गार्डन सजवलं आहे. ते आहे चंदीगडला. वेगवेगळ्या आकृत्या, वेगवेगळी माणसं, वेगवेगळ्या घटना आणि विशेष म्हणजे रॉ मटेरियलपासून या ठिकाणी बऱ्याच काही गोष्टी केल्या आहेत. म्हणजे आपल्याला बाथरूमसाठी लागणारे टाईल्स असतील, एम एस सी बीचं मटेरियल म्हणजे जुने गेलेले फ्यूज असतील, इतर काही त्यांचं सामान असेल, ते त्याचा पूर्ण वापर करून हे रॉक गार्डन बनवलं आहे. आणि विशेष म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर जवळजवळ संपूर्ण गार्डन फि फिरायला पाऊण तासापेक्षा जास्त वेळ लागतो. अगदी बारकाईने पाहिलं तर तसं म्हटलं तर दोन तास पुरणार नाहीत हे रॉक गार्डन पाहायला, इतकं जबरदस्त बनवलं आहे. वेगवेगळ्या वाटा, वेगवेगळी भुयारं आणि आतमध्ये विशेष म्हणजे कुठली दुकानं वगैरे नाही आहेत, फक्त गार्डन पाहायचं. एंट्रीला काही ठराविक रक्कम भरायला लागते आणि मग पूर्णपणे आपण आतमध्ये स्वतःच फिरायचं, कोणी गाईड वगैरे नसतो. सुंदर गार्डन आहे आणि त्याची कल्पकता जबरदस्त आहे की वेगवेगळ्या पद्धतीने एक फिलिंग्स देतं हे. कधी कधी गड किल्ल्यांचं फिलिंग देतं, कधी कधी भुयारांचं फिलिंग देतं, कधी कधी म्युझियमचं फि फिलिंग देतं, कधी कधी पुतळे पुतळ्यांच्या दुनियेमध्ये घेऊन जातं. इथे विशेष म्हणजे जे काही पुतळे बनवले, ज्या काही अशा मानवी कलाकृती बनवल्या आहेत ना, ते एक कलाकृती बिलकुल दुसऱ्यासारखी नाही आहे. इथे आतमध्ये धबधबासुद्धा त्यांनी निर्माण केला आहे. एक व्यक्ती जी इथे पेंटिंग करत होती, आपण आपला मोबाईलमधला फोटो दिल्यानंतर अगदी तसा तसा हुबेहूब ही व्यक्ती काढत होती. खरं तर दुपारची वेळ होती, कंटाळा आला होता चालायला, परंतु इतकं सुंदर दृश्य पाहताना हा कंटाळा कशाला करायचा असं म्हणून मग ह्या सगळ्या गोष्टी न्याहाळता न्याहाळता फोटो सेशन करा, थोडीशी स्वतःला एनर्जी लाव, एनर्जी म्हणजे स्वतःला स्वतःची प्रेरणा द्या, अशा पद्धतीने थोडंसं हे चाललं होतं. कारण जेवणाची वेळ झाली होती, भूक लागली होती, पण आता हे पुन्हा बघायला मिळणार नाही आणि म्हणून अगदी ते म्हणतात ना, जोर करून हे सगळं आम्ही पाहत होतो. खूप छान फिलिंग आहे. जरूर चंदीगडला गेल्यानंतर हे रॉक गार्डन जरूर पहा की एक वेगळ्याच पद्धतीचं क्रिएटिव्हिटी, क्रिएशन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. जबरदस्त आहे. आणि विशेष करून लहान मुलांना वगैरे बघण्यासाठी एक वेगळंच डोक्यात काही नवी नवीन संकल्पना जर आपल्याला रुजवायची असेल तर ही गार्डन पाहायला हरकत नाही. कारण हे काही फुलांचं फळांचं गार्डन नाही, हे रॉक गार्डन आहे आणि त्याला एक वेगळ्या प्रकारचं लुक देऊन त्याच्या सौंदर्यात अधिक भर या ठिकाणी घातली आहे. खूप जबरदस्त. ज्याचं कोणाचंही डोकं असेल त्याला खरोखर सॅल्यूट. हे आपली सगळी फ्रेंड सर्कल. मी काही ते माहिती देण्याचा प्रयत्न करत होतो आपल्या भाषेमध्ये. हे रॉक गार्डन पाहिल्यानंतर आम्ही शिमल्याच्या दिशेने निघालो. थोडंसं ट्रॅफिक होतं, काही ठिकाणी चेकिंग होतं आणि मग इथले सुंदर रस्ते निहाळत खरोखर एक वेगळ्या दुनियेत गेल्यासारखं वाटलं. पूर्णपणे पहाडी इलाका म्हणजे डोंगरी भाग. आपल्याकडचे घाट आणि इथल्या घाटामध्ये खूप फरक आहे, कारण एक वेगळ्याच दुनियेमध्ये या ठिकाणी गेल्यासारखं वाटतं. ज्या ठिकाणी थांबलो ते हॉटेल मगाशी तुम्हाला दाखवलं. इथून थोडंसं मार्केटमध्ये संध्याकाळी चहा पिण्यासाठी गेलो. हा पूर्णपणे तिकडची घरं कोणत्या पद्धतीची असतात आणि विशेष म्हणजे जागेचा पुरेपूर वापर या लोकांनी केला आहे. ही रात्रीची थोडीशी दुनिया शिमलामधील, छान ॲटमॉस्फिअर आहे. ही ग्रीन व्हॅली, ग्रीन व्हॅली खरोखरच पूर्णपणे ग्रीन.
हा मस्तपैकी घोड्यावर बसण्याचा अनुभव पहिल्यांदाच. जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटांची राईड होती, पण जबरदस्त होती. म्हणजे सरळ रस्त्याने नाही, पूर्णपणे डेंजर रस्ता आणि या रस्त्यावरून शेवटच्या पॉईंटपर्यंत घोड्यावरून बसून जाणं हे तसं जिकरीचंच काम होतं. आणि तरीसुद्धा जीव मुठीत धरून आम्ही सगळे ह्या घोड्यावरून प्रवास करत होतो. अजिबात रस्ता पूर्णपणे माती दगड असाच रस्ता आणि शेकडो शेकडो घोडे जात आहेत येत आहेत आणि त्याच्यातून आपला प्रवास सुरू. आणि या घोड्यांना देखील सवय लागले किंवा हे सवयीचे आहेत, अगदी शांतपणे आपलं काम करत होते. आम्ही आपापल्या पद्धतीने एन्जॉय करत होतो. ही सगळी मंडळी आजूबाजूला छानपैकी अशी मस्तपैकी व्हॅली दरी आणि त्या दरीतून दरीच्या बाजून मस्तपैकी हा प्रवास सुरू होता. जाताना तसं फार काही वाटलं नाही, चढ होता, पण येताना मात्र चांगलीच दमछाक झाली. पैसे कमवण्याचे बरेच मार्ग, म्हणजे ससा असेल, याक असेल, अगदी पंचवीस तीस रुपयात यांच्यासोबत फोटो काढायचे. अर्थात इथं कमवण्याचं दुसरं माध्यम नाहीच, पर्यटन हाच मोठा व्यवसाय इथे. आणि इतक्या वरती येऊन हा व्यवसाय करणं सोपी गोष्ट नाही. आपण बरीच कौतुकं करत असतो, परंतु इथं मात्र हे जगणं तितकं सोपं नाही आहे. इथल्या गोष्टी मात्र वेगवेगळ्या आहेत. शाल असतील, पेन असतील, चादर असेल, साडी असेल, कपडे असतील, हे इकडच्या वातावरणाला सूट होतील असेच आहे. इथे या पॉईंटवरून अनेक गोष्टी पाहायला मिळाल्या. काही इथली महत्त्वाची ठिकाणं दुर्बीणमधून या ठिकाणी पाहायला मिळाली. बर्फाच्छादित डोंगर पहिल्यांदा पाहायला मिळाले. मग काय, याकवर बसून काही व्हिडिओ शूट करण्याचा, नौटंकी करण्याचा मोह काही आवरता आला नाही.
तर आपला दादा आहे. दादा, तुझं नाव काय?
गुरुप्रसाद.
गुरुप्रसाद. गुरुप्रसाद, गुरुप्रसाद, तुला मराठी समजते काय?
समजता.
समजते, समजते. मुंबईला येणार काय? येणार म्हणायचं. काय म्हणायचं?
येणार.
येणार, येणार.
येणार.
तुझा धंदा होणार. ओके.
Okay sir.
हे अच्छा फ्रेंड आहे Guruprasad.
Guruprasad.
Guruprasad, thank you so much.
धन्यवाद आपको.
दुसऱ्या भागात गेल्यानंतर मराठीचा अभिमान कसा असावा म्हणून त्याच्याकडून मराठी बोलून घेतली.
माझं नाव खेम शर्मा.
खेम शर्मा. आणि राहतो कुठे?
शिमला.
शिमलामध्ये. मराठी कशी येते? मुंबईमध्ये काही कनेक्शन?
नाही, मुंबईमध्ये माझे कस्टमर आहे.
ओके.
भारी कस्टमर.
मराठी शिकला कुठे?
इकडे भारी कस्टमर राहतो, रेग्युलर कस्टमर राहतो.
इकडेच रेग्युलर कस्टमर राहतो. Okay, thank you so much, thank you.
थोडी धमाल मस्ती करत पुन्हा एक नवा पॉईंट पाहायला निघालो. सुंदर पॉईंट होता चर्च. एक वेगळ्या पद्धतीने बांधलेला चर्च. इथली घरं खास बघण्यासारखी, विशेष करून आपण चित्रात अशी घरं पाहतो, ही अशा पद्धतीची घरं, या अशा पद्धतीचं कन्स्ट्रक्शन या ठिकाणी प्रत्यक्ष पाहायला मिळत होतं. थंडी तर होतीच, हे एक वेगळंच फिलिंग होतं. आपल्याकडे इकडे रत्नागिरीमध्ये आता उन्हाळा सुरू होता आणि या भर उन्हाळ्यात आम्ही तिकडे गेलो होतो आणि बरोबर विरुद्ध वातावरण. चर्चमध्ये छानपैकी सर्व बाजूने निरीक्षण करत इथे दर्शन घेतलं. इथून पुढे आपण आणखीन वेगळ्या दुनियेत जाणार आहोत, जिथं झिरो पॉईंट आणि इतर गोष्टी देखील बघणार आहोत. हे सगळं मनात घेत आठवत इथल्या परिसराचं निरीक्षण करत आजचा प्रवास आणि आजची रात्र या ठिकाणीच काढायची होती आणि पुन्हा एकदा पुढे जाणार होतो. अजून काही फिरायचं होतं. दुसऱ्या भागामध्ये बाकीच्या गोष्टी नक्कीच दाखवू. इथं छान आणखीन एक गोष्ट दिस दिसली म्हणजे ती म्हणजे आपल्या देशाचा तिरंगा खूप डौलाने फडकत होता.